विद्यार्थ्यांना संख्या रेषेच्या सहाय्याने दशांश अपूर्णांकाची ओळख करून दिली आणि दशांश अपूर्णांकाची बेरीज देखील. विद्यार्थी दशांश अपूर्णांकाची बेरीज करतील. पहिलं गणित घे, नऊशे पाच दशांश पाच अधिक सत्तावीस दशांश एक नऊ सात. हे दशांशाचं वाचन करताना दशांश असं एकशे सत्त्याण्णव वाचायचं नाही, एक नऊ सात. वाचत बोलत बोलत म्हण, जोरात म्हणायचं नऊशे पाच दशांश पाच. आधी दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह लिहून चलत जा शिकवल्यासारखं, म्हणजे सोपं जातंय. काय आलं उत्तर?
नऊशे बत्तीस दशांश सहा नऊ सात.
करेक्ट. व्यवस्थित केलं बघा. पाच नऊशे पाच दशांश पाच लिहिला, खाली सत्तावीस दशांशच्या खाली दशांश येऊ दिला, एकशे सत्त्याण्णव, पाचच्या पुढे दोन शून्य दिले असले तरी चाललं असतं. आणि वाचन देखील व्यवस्थित केलं. नऊशे बत्तीस दशांश नऊ सॉरी सहा नऊ सात. Very good. एकोणचाळीस अधिक सातशे दशांश सहा पाच. आधी दशांशचं चिन्ह लिहून घ्यायचं, म्हणजे एकाखाली एकक लिहिता येते. बरोबर दशांशच्या खाली दशांश लिहित चला. न बोलता श्रेयानं गणित केलं. एक उत्तर तरी वाच.
सहा पाच
एक सातशे एकोणचाळीस दशांश सहा पाच शून्य. फक्त दशांश दशांशाची बेरीज किंवा वजाबाकी करताना लक्षात ठेवायचा की त्याची मांडणी व्यवस्थित करायची. चला, चाळीस अधिक सत्तावीस दशांश सात अधिक दोन दशांश चार पाच एक. आधी याची उभी मांडणी करून घ्या, लक्षात येत नसेल तर. बघा मांडणी पद्धतशीर केली ना, चाळीस लिहिले पूर्ण, पुन्हा सत्तावीस दशांश सात लिहिले, चाळीसच्या पुढे शून्य लिहिलीस तर मग मध्ये दशांश दे, लिहिली नसलीस तर बरोबर होतं. हा, चुका करू नका छोट्या छोट्या.
सत्तर दशांश एक पाच एक.
करेक्ट, सत्तर दशांश एक पाच एक. तिनं मांडणी पद्धतशीर केली, प्रत्येकानं लक्ष देऊन पहा. चला लिहिली सहाशे बत्तीस दशांश चार पाच अधिक अठ्ठेचाळीस दशांश एक तीन. चला करा. पाच आणि तीन आठ, चार आणि एक पाच, दशांशला दशांश मोठा लिही जरा, दिसायसारखा, मोठा म्हणजे दिसायसारखा. चार आणि एक पाच आणि तीन आठ, सहाला सहा. काय आलं उत्तर?
सहाशे ऐंशी दशांश पाच आठ.
सहाशे ऐंशी दशांश पाच आठ.
पाच
समजा सहाशे ऐंशी दशांश अठ्ठावन्न म्हणायचं का?
नाही.
नाही. व्हेरी गुड. चला मोहिनीला गणित पंच्याहत्तर दशांश तीन चार अधिक त्रेचाळीस दशांश दोन सात. बोलत बोलत लिहित चला की जोरात. पंच्याहत्तर दशांश तीन चार अधिक दशांशचं चिन्ह जरा मोठं लिहि आणि मध्यभागी सांगितलं की आत्ताच कुठं लिहायचं ते, थोडं वर लिहायचं अजून.
एकसष्ट
हां, मी तसंच लिहितो ना.
सात दशांश
सर्वजण बघा तिनं करत असताना तिच्या तिथं कुठं दुरुस्त आहेत ते नंतर सांगतो मी.
एकशे अठरा दशांश सहा शून्य.
एकशे अठरा दशांश सहा शून्य. आता मोहिनीनं करताना दशांशचं थोडं छोटं चिन्ह चिन्ह आणि खाली दिली होती, आपण तिला व्यवस्थित लिहायला लावलं. आणि बेरीज करताना दशांशाचं चिन्ह आधी दशांशाच्या लिहायचे, दशांशाखाली दशांश, आणि संख्या लिहिताना एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक आणि दशांशाखाली दशांश, शतांशाखाली शतांश, सहस्रांशच्या खाली सहस्रांश अशा पद्धतीनंच लिहिलं पाहिजे. चला.